संगमनेर शहरामधील नागरिकांसाठी दिवाळीचा आनंद द्विगुणित करणारी आनंदवार्ता. शहरामधील सर्वात स्वस्त दरात नामांकित कंपन्यांचे सर्व प्रकारचे आकर्षक आणि युनिक फॅन्सी फटाके समर्थ होलसेल फटाका बाजार इथे एकाच छताखाली उपलब्ध आहेत. गेल्या पंचवीस वर्षांच्या विश्वासार्ह परंपरेसह स्टँडर्ड आणि अनिल कंपनीचे अधिकृत विक्रेते तसेच फटाक्यांचे होलसेल डीलर श्री अजित ताजने आणि श्री प्रसाद पायमोडे यांच्या माध्यमामधनं संगमनेर शहरामध्ये विविध प्रकारचे फटाके विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. ग्राहकांसाठी समर्थ फटाका बाजाराचं ठिकाण मातोश्री लॉन्स, सप्तशृंगी मंदिराच्या जवळ, अकोले बायपास, संगमनेर. संपर्क शहात्तर वीस शून्य दोन बावीस सव्वीस, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एकोणावीस पंचेचाळीस एकोणनव्वद, शहात्तर वीस शून्य शून्य बावीस तेवीस आणि सत्तर वीस सत्तर अडुसष्ट पंच्याण्णव. अकोले येथून आलेल्या ग्राहकांनी सी चोवीस तासशी बोलताना म्हटलंय की समर्थ फटाके इथे उत्कृष्ट दर्जाचे आकर्षक आणि युनिक असे फटाके मिळतात. आम्ही अनेक वर्षांपासून याच ठिकाणावरनं फटाके खरेदी करतोय. दिवाळीनिमित्त समर्थ फटाका बाजाराकडून सर्व नागरिकांना आवाहन, या दिवाळीत तुमचा आनंद द्विगुणित करा, समर्थ फटाक्यांसोबत धमाल करा.
समर्थ फटाका स्टॉल तर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, दिवाळी हा सण हिंदू धर्मियांचा आहे, तर खूप आनंदात साज सगळ्यांनी साजरा करावा, खूप दीपावलीचा उपभोग घ्यावा. धन्यवाद. Thank you.
नमस्ते, मी स्वाती सुमित वाघचौरे, मी अकोल्यावरून आलेली आहे. मी समर्थ फटाक्यामध्ये गेली खूप वर्षांपासून फटाके घेत आहे. त्यांच्याच या विश्वासामुळे आणि त्यांच्या योग्य दरात मिळणाऱ्या व्ह आणि वेगवेगळ्या व्हरायटीमुळे मी नेहमी नेहमी इथे व्हिजिट करते. सोबत सोबत मी माझे नेवाशावरून काही फ्रेंड्स पण इथं बोलवले आहे. आपल्याला येथे योग्य दरात व्हरायटीचे फरा फटाके पाहायला भेटतील. तू तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा समर्थ फटाका आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.